नमस्कार श्रोते मित्रहो कथारस सादर करत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी प्रकरण चौथे अनुयानं चोरट्या नजरेनं संजयकडे पाहिलं तो तिच्याकडे पाहत होता त्याच्या नजरेत एक वेगळंच तेज होतं तिचं सर्वांग आणि शहारलं काय झालं अनु संजयनं विचारलं काही नाही काही नाही ती म्हणाली मग तुझं सर्वांग शहरलं का त्यानं विचारलं माझी भीती वाटते का तुला त्याबरोबर तिने एकदम त्याच्याकडे पाहिलं आणि ती म्हणाली नाही नाही तर मग तू माझ्यापासून दूर का राहतेस त्यानं विचारलं दूर दूर कुठं आहे मी तुमच्या जवळच तर आहे ती म्हणाली होय पण जवळ असूनही तू दूर आहेस तो म्हणाला तुला माझी भीती वाटत असावी भी। नाही, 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 नाही तसं नाही ती काहीशा कापऱ्या स्वरात म्हणाली मग कसं त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं मी तुला आवडत नाही का आवडत नसता तर मी आले असते काय तुमच्याबरोबर ती म्हणाली त्या त्या दिवशी आपली प्रथम भेट झाली आणि काय आणि काय त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं आणि मी स्वतःला हरवून बसले ती म्हणाली तिचे गाल अरक्त बनले खरं खरं हे अनु त्यानं एकदम तिचा हात धरून विचारलं त्याच्या स्पर्शाने तिच्या सर्वांगातून एक प्रखर संवेदना चमकून गेली ती म्हणाली हो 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 अनु अनु असं म्हणून त्याने एकदम तिला आपल्या जवळ ओढली आणि घट्ट हृदयाशी धरून तिच्या ओठावर आपले ओठ ठेवले अनुया क्षणभर भांभावून गेली परंतु त्याच्या ओठांच्या स्पर्शानं तिच्या सर्वांगात अनिवार अशी एक ओढ संचारली आणि तिनं आपले हात त्याच्या गळ्याभोवती टाकून त्याला मिठी मारली आणि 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 अनुयाला एकदम जाग आली त्यावर तिनं एकदम भांभावून आजूबाजूला पाहिलं खोलीत ती एकटीच होती तिने छातीवर उशी घेतली होती आणि ती घट्ट धरली आणि डोळे मिठून घेतले त्याबरोबर तिच्या डोळ्यांपुढे संजयची मूर्ती उभी राहिली त्या दिवशीच्या त्या घटनेनंतर पुन्हा त्याची आणि आपली भेट होईल असं तिला वाटलं नव्हतं कारण तिनं जरी त्याला दुसऱ्या दिवशी आपण मॅचला येतो म्हणून सांगितलं होतं तरी मॅचच्या वेळी ती हुल्लड उडाली होती त्यामुळं आई काही आपल्याला परत मॅचला जायची परवानगी देणार नाही याची खात्री वाटत होती तिला तिनं आईला धमालीच्या वेळी रमेश पळून गेला असं सांगितलं होतं त्यामुळे आई त्याच्यावर बिथरलेली होती त्यामुळे त्याला पुढे करून काही निष्पन्न होणार नव्हतं त्यामुळे काय करावं ह्याचा तिला प्रश्न पडला होता आणि जेव्हा तिनं मॅचला जाण्याचा प्रश्न काढला होता तेव्हा राधाबाईंनी स्पष्ट नकार देत म्हटलं होतं काही नको मॅच आणि फॅच पण पण आई ती म्हणाली होती आज शेवटचा दिवस आहे पण काल काय घडलं ते माहीत आहे ना तुला काल तसं घडलं म्हणून आजही कशावरून तसं घडणार ते काही नाही तू जायचं नाही राधाबाई निर्वाणीच्या स्वरात म्हणाल्या होत्या त्या ऐकल्यावर तिचा धीर खचला होता हातपाय गळाल्यासारखी तिची स्थिती झाली होती हृदयात असंतोष सुरू झाला होता आणि आणि त्याच वेळी तिच्या डोळ्यांपुढे संजयची मूर्ती उभी राहिली होती त्याच्या जादूमाई स्पर्शाची आठवण झाली होती आणि तिच्या अंगात एकाएकी काहीतरी संचारलं होता ती म्हणाली होती मी जाणारच काय काय म्हणालीस तू राधाबाईंनी तिच्याकडे डोळे विस्फारून पाहत विचारलं होतं मी नको म्हणून सांगितलं तरी जाणार तू होय ती निर्धारण म्हणाली होती राधाबाईंना मोठा धक्काच बसला होता परंतु त्या रागानं म्हणाल्या माझ्या आज्ञेचा भंग करून जाणार तू होय ती म्हणाली आता काही मी लहान कुक्कुलं बाळ नाहीये मला माझ्या आवडीनिवडी आहेत जन्मभर काय मी तुझ्याच हुकमतीखाली राहायचं प्रत्येक गोष्ट काय तुला विचारून करायची मला स्वतःचं काही स्वातंत्र्य नाही का राधाबाई तोंड आवासून तिच्याकडे पाहत राहिल्या होत्या आणि मग त्या रागानं म्हणाल्या होत्या माझ्या आज्ञेशिवाय घराबाहेर पडलीस तर पाय मोडून टाकीन तर मग मी आजपासून बाबांकडे जाऊन राहते ती म्हणाली होती जणू ॲटम बॉम्बस पडल्यासारखी राधाबाईंची अवस्था झाली होती त्यांचा चेहरा पांढरा फटक पडला होता त्या कशापशा म्हणाल्या होत्या काय काय तू त्या वेशेच्या घरात जाऊन राहणार होय ती, जा ती म्हणाली होती ती वेश्या असली तरी तिला भावना आहेत दुसरा बॉम्ब गोळा पडला होता राधाबाई एकदम नरम पडून म्हणाल्या नाही नाही तुला वाटतेल ते कर पण पण त्या घरात जाऊ नकोस तुला माझ्यापासून हिरावून घेतलं की मग तुझ्या वडिलांना असुरी आनंद लाभेल नाही नाही मी तसं कधी होऊ देणार नाही ती थक्क होऊन राधाबाईंकडे पाहत राहिली होती आणि आपल्या आईचा कच्चा दुवा तिच्या हाती आला होता आणि ती मॅचला जायला निघाली होती तेव्हा आई काही बोलली नव्हती आणि ईस्ट स्टँडच्या गेटपाशीच संजय तिची वाट पाहत होता तिला पाहताच त्याचे डोळे चमकले होते चेहरा उजळला होता तो तिच्याकडे पाहत म्हणाला होता खरंच खरंच तू येशील असं मला वाटत नव्हतं त्याच्या डोळ्यातलं ते तेज त्याच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आणि त्यानं तिला एकेरी संबोधलेलं पाहून तिच्या हृदयाची तार छेडली गेली होती आणि एकाएकी आठवण झाल्याप्रमाणे त्याने विचारलं होतं तुझा मित्र नाही आला बरोबर त्याबरोबर ती एकदम गोंधळून गेली होती मग म्हणाली होती ते झोपा काढतात घरी आणि मला वाटतं आता ह्यापुढे त्यांना तसंच झोपूनच राहावं लागेल तो हसूनच म्हणाला होता त्याबरोबर तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं होतं आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तिला लाजल्यासारखं ला झालं होतं आणि आत जाऊन बसल्यावर तो म्हणाला होता तू येणार याची खात्री असली तर मी सी सी आयचे पास आणले असते काय तिने एकदम चमकून त्याच्याकडे पाहत विचारले सीसीआयचे पास होय तो म्हणाला होता माझी ओळख आहे चांगली इथे मग मग तुम्ही या इटॅण्डमध्ये कशाला येतात तिनं विचारलं होतं सी सी आयमध्ये मध्ये सारी प्रतिष्ठित माणसं इथल्यासारखी मजा तिथं नाही खेळ पाहायला म्हणून येतात आणि त्यावर जुगार खेळतात काय जुगार तिनं आश्चर्य वाटून विचारलं होतं होय तो म्हणाला होता हो ए, प्रत्येक खेळाडू किती धावा काढील किती बाउंड्रिया मारेल पुढच्या षटकात काय घडेल यावर सुद्धा पैसे लावले जातात खेळाडू भोपळा फोडेल काय यावर सुद्धा हजारो रुपये लावले जातात एखादा खेळाडू पन्नास धावांच्या जवळ आला की तो पन्नास धावा पुरा करील की नाही यावर पैज मारली जाते ती थक्क होऊन गेली होती ते ऐकून तो अखेर म्हणाला होता म्हणून मला तिथं जायला आवडत नाही आणि म्हणून मी इथं येतो आणि आणि, आणि काय तिने विचारलं होतं त्यामुळं एक फायदा झाला की है? तो हसून म्हणाला होता कोणता तुझी ओळख झाली ना तू म्हणाला होता आणि त्याबरोबर आपल्या सर्वांगावरून कोणीतरी मोर पिसत फिरवतंय असं तिला वाटू लागलं ला होतं आणि मग गप्पा गोष्टी करता करता तिला त्याच्याबद्दल बरं समजलं होतं तो एका मोठ्या इंग्लिश कंपनीत मुख्य सेल्समन म्हणून होता त्याला महिना दीड हजार रुपये पगार होता त्याला नात्याचं कोणी नव्हतं तो एकटाच होता चार खोल्यांचा त्याचा ब्लॉक होता कंपनीनं तो त्याला दिला होता कंपनीतर्फे त्याला मोटारही दिली होती हे ऐकून तिला आनंदच झाला होता नंतर मॅच सुरू झाली होती पण मॅचमध्ये आता काही रस नव्हता भारत हरणार हे नक्कीच ठरलं होतं मॅच कधी संपते एवढाच प्रश्न होता आणि मॅच संपल्यावर तो आणि ती दोघं पुरोहितमध्ये जेवायला गेली होती जेवण आटोपून बाहेर पडल्यावर त्यानं विचारलं होतं आता पुढचा प्रोग्राम काय घरी जायचं ती म्हणाली होती होता मैच घरी एवढ्या लवकर त्यानं विचारलं होतं मॅच संपली तेव्हा घरी जायलाच हवं ती म्हणाली होती पण माझा विचार दुसराच होता कोणता तिनं काहीशा उत्सुकतेनं विचारलं होतं सिनेमाला जायचं म्हणत होतो सिनेमाला तिने एकदम चमकून त्याच्याकडे पाहत विचारलं होतं होय तो म्हणाला होता तिच्या अंगात एकदम काहीस संचारलं होत मनात आलं होतं चटकन म्हणावं की जाऊया म्हणून पण लगेच ती घाबरली होती त्याची आणि तिची ओळख होऊन नुकते कुठे चोवीस तास झाले होते आणि त्याच्याबरोबर सिनेमाला जायचं म्हणजे काय तिला काय बोलावं ते सुचलं नव्हतं तोच म्हणाला होता, तो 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 होता। इरॉसला चांगलं पिक्चर आहे दीडचं पिक्चर आहे साडेतीनला सुटेल पण पण घरी जायला उशीर होईल त्याचं काय तिनं गोंधळून विचारलं होतं सांग घरी काय तरी तो म्हणाला होता त्याबरोबर तिचे डोळे काहीशी चमकले होते ती कबूल झाली होती आणि ती दोघं सिनेमा बघायला गेली होती काळोख होऊन पिक्चर सुरू झालं होतं तेव्हा तो हळूहळू तिच्या बाजूला सरकला होता आणि त्याबरोबर त्याच्या अंगाचा स्पर्श तिला झाला होता त्याबरोबर ती प्रथम काहीशी चमकली होती तिच्या हृदयात एकदम धडधडू लागलं होतं तिच्या मनात आलं होतं की आपण चटकन दूर व्हावं पण पण ती काही दूर झाली नव्हती पिक्चर संपल्यावर जेव्हा थिएटरात दिवे लावले होते तेव्हा एकदम भानावर येऊन ती दूर झाली होती लाजेनं तिला त्याच्याकडे पाहण्याचं धैर्य झालं नव्हतं तिचे गाल अरक्त बनले होते आणि मग ती अंधेरला जायला निघाली होती त्यानं पहिल्या वर्गाची तिकिट काढली होती त्या डब्यात विशेष गर्दी नव्हती दोघं खिडकीजवळ बसून गप्पा गोष्टी करण्यात मशगूल होऊन गेली होती ती त्यात एवढी रमली होती की अंधेरी स्टेशन केव्हा आलं हे तिला समजलं नव्हतं आणि अंधेरी गाडी सुटली होती तेव्हा ती भानावर आली होती आणि एकदम घाबरून म्हणाली होती अंधेरी स्टेशन येऊन गेलं तो क्षणभर गोंधळला होता आणि मग हसून म्हणाला होता मग त्यात एवढं घाबरायचं काय जाऊ बोरीवलीपर्यंत आणि त्याच गाडीनं परत येऊ त्याबरोबर तिनं चमकून वर पाहिलं होतं तिला संशय आला होता तो त्याचाच तर डाव नाही ना आणि त्याच्या चे चेहऱ्यावरून तिनं ते ओळखलं होतं तिला काय बोलावं ते सुचत नव्हतं मात्र त्याचं तिला कौतुक वाटू लागलं होतं परंतु घाबरल्याचा आव आणून तिनं म्हटलं होतं पण पण तिकीट चेकर आला था? तर तर काय भरू दंड तो सहजपणे म्हणाला होता आणि मग तिनं डब्यात आजूबाजूला पाहिलं होतं डब्यात फक्त ती दोघच होती त्याबरोबर तिच्या हृदयात एकदम धस्स झालं होता भीतीनं तिच्या हृदयात धडधडू लागलं होता तिच्या अंगाला कापरं भरलं होतं काय झालं अनु त्यानं विचारलं होतं काही नाही काही नाही ती कापऱ्या स्वरात म्हणाली होती मग मग तू एकदम घाबरलीस का त्यानं विचारलं होतं नाही नाही काय नाही असं म्हणून त्यानं एकदम तिचा हात धरला होता त्याबरोबर एकदम दचकून तिनं त्याच्याकडे पाहिलं होतं त्याचा चेहरा शांत होता त्याबरोबर तिला गोंधळल्यासारखं झालं होतं तो हसून म्हणाला होता घाबरू नकोस मी काही कोणी सैतान नाही एकटी बघून फायदा घेणार नाही मी त्याबरोबर तिला शरमल्यासारखं झालं होतं तिनं आपला हात त्याच्या हातात तसाच राहू दिला होता आणि बोरीवल्ला पोचल्यावर त्याच गाडीनं ती दोघं परत आली होती अंधेरी आली तेव्हा त्यानं आपल्याला बोलण्यात गुंतवलं आहे हे तिच्या लक्षात आलं होतं ती चटकन उठून उभी राहिली होती त्याबरोबर त्यानं विचारलं होतं काय झालं अहो अंधेरी स्टेशन आलं पुन्हा चर्चेगेटला जायचं आहे का तिनं मिश्किलपणे विचारलं होतं त्याबरोबर तो काहीसा खजील होऊन म्हणाला होता माझ्या लक्षातच आलं नव्हतं पण त्याच्या चे चेहऱ्यावरची चे नाराजी तिनं ओळखली होती गाडीतून उतरून स्टेशनच्या बाहेर पडल्यावर त्यानं तिच्याकडे ते पाहत विचारलं होतं आता पुन्हा भेट केव्हा तिचा चेहरा एका गंभीर बनला होता अनेक वर्षांच्या ओळखीनंतर ताटातुटीची वेळ आली असं तिला वाटू लागलं होतं पण तिला काय बोलावं हे समजेन असं झालं होतं काहीतरी बोलायचं म्हणून ती म्हणाली होती भेटू कधीतरी कधीतरी म्हणजे केव्हा त्यानं विचारलं होतं मला तुझ्या घरचा पत्ता दे उद्या मी येतो नको नको ती काहीशी घाबरून म्हणाली होती नको म्हणजे मला भेटायची इच्छा नाही तुझी त्यानं विचारलं होतं तसं कुठं म्हटलं आहे मी तर मग उद्या भेटायचं ना त्यानं विचारलं होतं आणि एकदम तिचा हात धरला होता त्याबरोबर कसल्या तरी ओढीनं ती एकदम म्हणाली होती होय तर, तर मग मी उद्या संध्याकाळी मोटार घेऊन येतो कुठे भेटशील तू इथंच इथंच तुमची वाट पाहिन ती म्हणाली होती ठीक आहे तो एकदम आनंदित होऊन म्हणाला होता आता तू कुठं राहतेस तो पत्ता दे तिने काहीस गोंधळून विचारलं होतं पत्ता पत्ता कशाला तू आली नाहीस तर मग तुला शोधायची कुठं त्यानं हसून म्हटलं होतं पत्ता द्यावा की न द्यावा ह्याचा तिला प्रश्न पडला होता परंतु अखेर तिनं आपण कुठं राहतो हे त्याला सांगितलं होतं आणि त्याचा निरोप घेऊन घराकडे जाताना तिची पावलं काहीशी जड पडत होती हृदयाला एक हुरहुर लागली होती उद्याचा दिवस कधी उजाडतो असं तिला झालं होतं आणि मग दुसऱ्या दिवसापासून दोघांच्या रोज गाठी भेटी पडू लागल्या होत्या तो मोटार घेऊन येत होता मोटारीतून ती दोघं फिरायला जात होती हॉटेलात जात होती कधी वडिलांकडे जाते तर कधी भावाकडे जाते असं सांगून ती त्याच्याबरोबर सिनेमाला जात होती त्याला कधी एकदा भेटते असं तिला होऊन जात होतं ती त्याला भेटायला अधीर बनलेली असायची पण त्याचबरोबर तिला त्याची एक भीती वाटायची त्याचं बोलणं चालणं आणि वागणं काहीसं आक्रमक होतं काही ना काही निमित्त करून तो तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करीत होता तिच्या स्पर्श सुखाला तो आतुरलेला असायचा आणि त्याचीच तिला भीती वाटायची तरी त्याला भेटायला मात्र ती सदा सदा उत्सुक असायची आणि एक दिवस दोघं एका एकांत जागी बसली असताना त्यानं तिला एकदम आपल्या बाहूपांशात घेऊन तिचं चुंबन घेतलं होतं आणि तेव्हापासून तिला अधूनमधून ते स्वप्न पडत होतं आणि आताही त्याच स्वप्नानं ती जागी झाली होती आणि आता तिचं तिला आश्चर्य वाटत होतं त्याची आणि तिची ओळख होऊन पुरता एक महिनाही लोटला नव्हता परंतु या महिन्याभरात तिचं जगच पार बदलून गेलं होतं घड्याळ टोले पडले आणि ती एकदम भानावर आली तिनं घड्याळात पाहिलं पाच वाजले होते ती एकदम उठून बसली सहाला दोघांनी भेटायचं ठरवलं होतं संजयचं ऑफिस जरी साडेपाचला बंद होत होतं तरी त्याला ऑफिसातून बाहेर पडायला पावणे सहा तरी होत असतच तिथून निघून अंदरला जायचं म्हणजे बराच उशीर होत असे म्हणून त्याने ते त्यावर एक तोडगा काढला होता त्यानं फोर्टमधून सरळ दादरला यायचं आणि तिनं अंधेरीहून दादरला यायचं आणि त्याला भेटायचं तिथून मग दोघांनी मोटारीत बसून कुठेतरी फिरायला जायचं खाटेवरून उठून ती कपाटासमोर जाऊन उभी राहिली आणि तिनं केस विंचरण्यास सुरुवात केली केस विरून झाल्यावर न्हाणी घरात जाऊन तिनं तोंड धुतलं आणि पुन्हा आपल्या खोलीत येऊन तिनं साज शृंगार करायला सुरुवात केली साज शृंगार आटोपल्यावर तिनं एक वार पाहिलं आणि त्याबरोबर तिच्या ओठावर स्मित उमटलं क्षणभर ती आपल्या रूपाकडे पाहत राहिली महिन्यापूर्वी आपण किती सुंदर आहोत याची तिलाच जाणीव नव्हती संजयनं तिला ती जाणीव करून दिली होती संजयबद्दल तिला जेवढं आकर्षण आणि ओढ वाटत होती त्याच्या एक दशांशी ओढ रमेशबद्दल तिला कधी वाटली नव्हती तिला आपण नटावं थटावं असं कधीच कधीच वाटलं नव्हतं रमेशनं कधी त्याबद्दल उत्सुकता दाखवली नव्हती पण संजयची भेट झाल्यापासून मात्र तिला नटावं थटावं आपण जास्त सुंदर भासावं वा असं वाटू लागलं ला होतं तिला नुकतंच चोवीसावं वर्ष लागलं ला होतं तिच्या शरीराचा बांधा सळपातळ रेखीव आणि भरीव होता तिच्या गव्हाळी वर्णावर यवनाची सुवर्णकांती तकाकत होती तिचा चेहरा लांबट आणि मोहक होता परंतु तिला मात्र आपल्या सौंदर्याची तितकीशी जाणीव नव्हती एक दिवस संजयस तिला म्हणाला होता अनु तू किती सुंदर आहेस याची तुलाच जाणीव नाही काहीतरीच ती काहीशी लाजून म्हणाली होती खोटणंही सांग तुला काही तो म्हणाला होता तुझा तो रमेश गाजर पारखीस निघाला आणि काय तिने विचारलं होतं आणि एवढे दिवस दुसऱ्या कुणाची नजर तुझ्यावर कशी गेली नाही याचंच मला आश्चर्य वाटतं तो म्हणाला होता खरं म्हणजे तरुणांनी तुझ्याभूती पिंगा घालायला हवा होता फुलाभूती भुंगे जसे परंतु तिनं डोळे वटारून त्याच्याकडे पाहताच तो थांबला होता आता तिला त्याची आठवण झाल्याने हसूच आलं तिनं उगाच पुन्हा एक वार फणी फिरवली आणि केस नीट करून ती संजयला भेटायला जायला आणि धन्यवाद उर्वरित कादंबरी पुढील भागात धन्यवाद प्रिय श्रोते मित्र हो आपल्यासाठी एक आवाहन आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील त्यामुळे सध्या सुरू असल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा सा आस्वाद घेऊ शकता कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा धन्यवाद